नमस्कार मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ खास तुमच्यासाठी आणि माझ्या विद्यार्थ्यांसाठी मी घेऊन आलेली आहे. तर आजच्या या व्हिडिओचा विषय काय बरं, तर मुलांचे उत्तम आरोग्य आणि उत्तम आरोग्यासाठी उत्तम आहार. मग आहारात, रोजच्या आहारात मुलांच्या काय असायला हवं, तर रोजच्या आहारात कडधान्य असायला पाहिजे. पण ते कडधान्य कशी, मोड आलेली कडधान्य असायला पाहिजे. मग बरेचदा मैत्रिणींनो आपलं असं होते की आपण भिजत घालू शकत नाही, मोड आणू शकत नाही किंवा कपड्यात बांधतो मग त्याला वास येतो किंवा मग विकतचे घेऊन जातो. हे काहीही न करता सोप्या पद्धतीने आपण कडधान्यांना मोड कसे आणायचे एवढंच आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. बघा आता हे मूग, हिरवे मूग आणि मटकी याला बघा कसे मोड आले आहेत. तर या भिजवलेल्या मटकी आणि मुगाला मोड कसे आलेत बरं आणि कसे आणायचे बरं ते आता आपण पाहू. बघा आपल्याकडे हरभरे, राजमा, हिरवे मूग आणि मटकी अशा प्रकारचे कडधान्य आपल्याकडे असतातच. चला तर आज आपण मूग आणि मटकी आता पाण्यात भिजत घालूया. मूग थोडे कमी घेतले आहे मी प्रमाणात आणि मटकी त्यापेक्षा जास्त घेतली आहे आणि घालणार आहोत. पाणी घातल्यावर हे पाणी आपण उद्या जेव्हा आपण उपसू आणि मोड आणण्यासाठी ठेवू टोपलीमध्ये तेव्हा आपल्याला हे पाणी नाहीतरी काढूनच टाकायचं आहे. तर आपण बघा 6-7 तासांपूर्वी भिजवलेले आपण हे हिरवे मूग आणि ही मटकी आता अगदी छान भिजले आहेत आणि ते मी पाण्यातनं उपसून आता ते आपण मोड आणण्यासाठी टाकूया. बघा मैत्रिणींनो, ह्या अशा प्रकारच्या चाळण्या आपल्याकडे असतातच. ही पण आहे, ही पण चालेल, ही पण चालेल, अशा कुठल्याही चाळण्या घ्यायच्या. बघा आता या चाळणीमध्ये आपण ही भिजवलेली मटकी आणि मूग आपण टाकतोय. त्याच्या खाली आपण भांडं ठेवलंय, कुठलं पण भांडं ठेवा तुमच्या घरचं त्याच्या मापाचं, आणि त्याच्यावर असं झाकण ठेवून द्यायचं आणि रात्रभर छान त्याला मोड येऊ द्यायचे. बघा मैत्रिणींनो, काल संध्याकाळी मूग आणि मटकीला आपण उपसून मोड आणण्यासाठी ठेवलं होतं. तर आता बघा सकाळी याला किती छान मोड आलेले आहेत. बघा सुंदर असे मोठे मोठे त्याला आलेले आहेत, तर चाळणीतनं बाहेर आले आहेत, मला दिसत असतील. तर छान मोड येतात, कुठल्याही प्रकारचा वास नाही, अतिशय स्वच्छ आणि सुंदर अशा प्रकारचे हे या मूग आणि मटकीला मोड आलेले आहेत. आणि हे तुम्ही 2-3 दिवस फ्रीजमध्ये सुद्धा ठेवू शकता. आणि मटकी जर भिजत घातले आणि मोड आणायला ठेवले तर तुम्हाला अक्षरशः 4-5 दिवस तुम्ही एखाद्या छान डब्यामध्ये ठेवून फ्रीजमध्ये ठेवून ते ठेवू शकता आणि रोज मुलांना देऊ शकता. तर अशा प्रकारे मोड आणूया आणि आपण आपल्या मुलांना उत्तम आहार देऊया. धन्यवाद.